पहिली वर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी एक छान उपक्रम इंग्रजी विषयाचा मी घेणार आहे. पहा, मुलं निश्चितच त्यामधून ते काय शिकणार आहेत किंवा काय ती कृती करणार आहेत, प्रत्यक्ष आपण त्यांच्या कृतीमधून पाहूयात. बघा, शिवराज खेळ खेळायचा आहे, खेळणार आहेत? कोण कोण खेळणार आहे? आवडेल खेळायला? छान. मी असे वेगवेगळे कार्ड तुम्हाला दाखवणार आहे, लक्ष द्या माझ्याकडे. या कार्ड असेल, फळभाजी असेल, जर आवडत असेल तर येस म्हणायचं आणि इकडे उडी मारायची. हा, आणि मी दाखवलेल्या कार्डावरील भाजी फळ काय असेल ते जर नाही आवडलं तर तुम्ही इकडे इकडे नो म्हणून इकडे उडी मारायची. सगळ्यांचं लक्ष आहे माझ्याकडं? मग सरळ रांग करायची एकदा यायचं. Do you like pomegranate, Srushti?
Yes.
Very good. Yes. Do you like spinach?
No.
No. Do you like papaya?
Yes.
Yes. Do you like orange?
Yes.
Yes. आवाज थोडा मोठा घ्यायचा आहे. Do you like cabbage?
No.
Do you like fenugreek?
No.
Do you like chikoo?
No.
Do you like mango? Yes. Very good. Do you like jamun?
Yes.
जवळ मागे pineapple?
Yes.
Yes. You like apple? Yes. Coriander?
Yes.
Yes. Do you like onion?
No.
No. Very good. पहा आता करा सगळे, तुम्ही पण तुम्ही पण. आता बघा तुम्ही काय पाहिलं बरं मी दाखवलेल्या कार्डमध्ये? फळं होते आणि भाज्या पण होत्या. बघा, मुलांना मी इंग्रजीमधून फळं आणि भाज्यांची नावं विचारली की त्यांना ती आवडतात की नाहीत आवडत. ज्यांना आवडतात ते काय म्हणाले? यस. आणि ज्यांना आवडत नाही ते काय म्हणाले? नो. पण पहा, म्हणजे मुलांना खेळाच्या माध्यमातून भाज्यांची, फळांची किंवा यापेक्षा वेगळं आपण प्राण्यांची, मग त्यामध्ये पेट ॲनिमल असतील किंवा वाईल्ड ॲनिमल असतील, असे वेगवेगळ्या कार्ड्सच्या मदतीने आपण वेगवेगळ्या कृती मुलांकडून घेऊ शकतो की ज्यामधून आर्यनीत उभं राहायचं की ज्यामधून मुलांना वेगवेगळ्या चित्राच्या माध्यमातून त्यांना त्यांची नावं माहिती होणार आहेत आणि छोटे छोटं इंग्रजी बोलण्याची सुरुवात सुद्धा त्यांची होणार आहे. पहा, अरे तुम्ही सगळ्यांनी बघा, तुम्हाला मोठ्या मुलांनी आपल्या चौथीच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी तुम्हाला शाबासकी दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला आणखी हुशार व्हायचं आहे. व्हायचंय? छान.